नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आता आतापर्यंत पाहत आलेलो आहेत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदाची पदभरती निघालेली आहे. तर आज आपण पाहणार आहोत चाळीसगाव चाळीसगावमध्ये निघालेली अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदाची पदभरती आपण पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तुम्हाला अजून जिल्ह्याचे कोणते किंवा कुठल्या ग्रामपंचायतची पाहायची असेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये पाहू शकता. स्पेशल ग्रामपंचायत आपल्या याची ग्रामपंचायत म्हणतोय, ग्रामपंचायत नाही तर आपल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदाची मी प्लेलिस्ट बनवून ठेवलेली आहे, तुम्ही जाऊन तिथे भेट देऊ शकता. आणि तुमच्या पण ग्रामपंचायतमध्ये किंवा नगर परिषद, नगरपालिका किंवा असतील तिथे विचारपूस पण करा, कारण आपल्यापाशी जेवढ्या जाहिराती आल्यात आपण तेवढ्या इथे व्हिडिओ बनवून टाकलेल्या आहेत. जे नाहीत ते तुम्ही चौकशी करून हे करू शकता मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजना चाळीसगाव प्रकल्प नंबर दोन, बाल विकास प्रकल्प अधिकारी चाळीसगाव प्रकल्प नंबर दोन, जिल्हा जळगाव यांचे कार्यालय अंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस भरती प्रक्रिया. अंगणवाडी सेविका व मदतनीस खाली नमूद रिक्त पदामध्ये अनुक्रमाने किती तेरा हजार प्रति महिना व सात हजार रुपये प्रति महिना असे एकत्रित मानधन तत्वावर निवडीसाठी सरळ नियुक्ती नियुक्तीने पदभरती महसुली गावातील पात्र महिला उमेदवाराकडून खालील अटी व शर्तीनुसार नमुन्यातील अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता अंगणवाडी सेविका जे आहे त्यांना मानधन किती आहे, तेरा हजार रुपये प्रति महिना आहे. आणि जे स मदतनीस म्हणून आहेत त्यांच्यासाठी सात हजार पाच सात हजार पाचशे रुपये प्रति महिना मानधन आहे. तर या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे कुठल्या कोणकोणत्या याच्यामध्ये अंगणवाडी क्षेत्रात किंवा ग्रामपंचायतच्या क्षेत्रामध्ये रिक्त जागा आहेत. तर चला या ठिकाणी इथं अंगणवाडी सेविका म्हणून आहे, ही मदतनीस नाही तर सेविका पद आहेत. सेविका पद हाता हातले म्हणून आहे, हातले हे महसुली गाव आहे, तर मग त्या गावामध्ये आहेत ते अंगणवाडीचा केंद्र क्रमांक दिलेला आहे इथे. हातले आहे, बेलदारवाडी आहे, गो गोरखपूर आहे, पिंपरखेड आहे, बो बोडरे आहे, लोंजे आहे, चत्रभुज तांडा आहे. त्यानंतर चत्रभुज तांडा दोन आहेत, त्यामध्ये चत्रभुज तांडा जे आहे आणि दुसरा एक जुनपाणी चत्रभुज तांडा एक आहे. त्यानंतर घोडेगाव घोडेगावमध्ये खराडी एक म्हणून आहे. त्यानंतर ओढरे म्हणून आहे, ओढरेमध्ये ओढरेच आहे. तळेगाव तांडा आहे कृष्णानगरचा, त्यामध्ये निघालेले आहे सगळे. हे अंगणवाडी सेविकाच्या जागा आहेत सध्या. तळेगावमध्ये तळेगावचं आहे. उमरखेड अंबरखेडमध्ये उंबरखेड उंबरखेडमध्ये उंबरखेड आहे. भांबरे बुद्रुकमध्ये एक लहरी आहे आणि डांबरू डांबरून आहे, डांबरूनमध्ये डांबरून आहे. हे स सर्व काही जे आहेत ते अंगणवाडीचे केंद्र क्रमांक आहेत मित्रांनो. त्यानंतर आता मदतनीसच्या पदाचं बघायचं आहे. आत आता आपण वरी पाहिलं अंगणवाडी सेविका, आता हे मदतनीसचं पद आहेत. मदतनीसच्या पदाची कोणत्या कुठं जागा आहेत रिका रिक्त, तर या ठिकाणी पाहू शकता ग्रामपंचायतचे नावं दिलेले आहेत. हे अंगणवाडी केंद्र क्रमांक असलेल्या ग्रामपंचायतचे नावं आहेत. हे वाघुड म्हणून आहे, ओझर आहे, पातोंडा आहे, त्यानंतर टाकळी आहे, तळोद आहे, सांगवी आहे, राजदेहरे आहे, पिंपळगाव आहे, चिंचखेडा आहे, बोरखेडे आहे, त्यानंतर चांभार्डी आहे, चांभार्डी बुद्रुक आहे, वाघळी आहे. वाघळीमध्ये अशा पद्धतीचे हे निघालेले आहेत. आणि हे जे आहे ते काय आहे तर अंगणवाडी केंद्र क्रमांकाचा क्रमांक आहे ते. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्कीच सांगा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नेहमी अपडेट राहण्यासाठी. तर मित्रांनो, आता तुम्ही म्हणसाल की याच्या अटी आणि शर्ती काय आहेत, तर तुम्ही प्रत्येक आपला मागचा पण व्हिडिओ पाहिला असेल तर पाहून घ्या, कारण कुठला पण जिल्ह्याचा असेल, कुठल्या पण ग्रामपंचायतचा असेल किंवा नगर परिषदेचा असेल, त्या ठिकाणी आपण सांगलेलं आहे अटी आणि शर्ती सर्वांना जवळपास सारख्याच आहेत. तर त्यामुळे आपला फॉर्म तुम्ही ते पाहून अप्लाय करू शकता, कारण आपल्यापाशी एवढीच आलेली आहे फाईल ह्याचं प्रमाणपत्र, तर जाहिरातीचं प्रसिद्ध हे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नेहमी अपडेट राहण्यासाठी. Thank you.